अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
जिल्ह्यातील भाविक भक्तांचं श्रद्धेचं स्थान असलेले प्रति पंढरपूर म्हणून प्रचलित असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर पळशी या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त दर्शन रांगेत आज ढकलाढकलीचा प्रसंग घडला असून देवस्थानच्या गलथान व्यवस्थापनामुळे भाविकांची गैरसोय झाली आहे. पारनेर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून प्रचलित असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर पळशी येथे दर्शन रांगेत ढकलाढकली प्रसंग घडला असून गलतान देवस्थानच्या व्यवस्थापनामुळे भाविकांची गैरसोय झाली. सुदैवाने अनर्थ झाला नसला तरी श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट समितीचे दर्शन रांगेतील त्रुटी आणि गलथान व्यवस्थापनाचा फटका भाविकांना बसलाय. विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या नियोजनाची तयारी गेल्या आठवड्याभरापासून देवस्थानचे विश्वस्त करत असताना हा गोंधळ उडाला. यंदा ट्रस्ट विश्वस्तांच्या वतीनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं आठवड्याभरापासून नियोजन सुरू केलं. स्थानिक पातळीवर श्री विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी रांगेची व्यवस्था केली जाते. ही रांग मंदिरापासून 800 ते 500 मीटर पर्यंत असते. त्या ठिकाणाहून ही रांग आज सुरू झाली. त्या ठिकाणी कोणतेही नियोजन मंदिर समितीनं केल्याने आणि भाविकांची गर्दी वाढली आणि ढकलाढकलीचा प्रसंग घडत असताना स्वयंसेवक आणि पोलीस कर्मचारी यांच्यात बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर पोलीस कर्मचारी यांनी प्रवेशद्वार सोडून दर्शन रांगेच्या बाजूला जात बग्याची भूमिका घेतली. यानंतर देवस्थानचे ट्रस्टी आणि स्वयंसेवक यांनी दर्शन रांग व्यवस्थित करण्याचे प्रयत्न केले. आलेल्या भाविकांसाठी खिचडी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मात्र तेथेही नियोजनाचा अभाव असल्यामुळे मोठी गर्दी झाल्यानं महाप्रसादाचं वाटप करण्याचं नियोजनही कोलमडलेलं होतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.